जय श्रीराम, स्वामी ओम. आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत तुमची प्रिय व्यक्ती जी आत्ता तुमच्याबरोबर नाही किंवा नो कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही आहात, काही कारणांनी ती तुम्हाला सोडून गेलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमधून असं पाहणार आहोत की ज्या व्यक्तींसाठी किंवा ज्या नात्यासाठी तुमचं हे नातं ती व्यक्ती सोडून गेलेली आहे, तर त्या दोघांची आजची एनर्जी काय, आत्ता काय परिस्थिती आहे त्या नात्यामध्ये, ज्या नात्यासाठी, ज्या व्यक्तीसाठी किंवा ते कारण काहीही असो, ज्या कारणासाठी त्यांनी तुम्हाला सोडलेलं आहे, सोडून गेलेलं आहे, तर त्यांची आणि तुमच्या प्रिय व्यक्तीची आजची एनर्जी आपण पाहणार आहोत. त्यांची आत्ताची परिस्थिती काय आहे, तुमच्या प्रिय व्यक्तीची आणि थर्ड पर्सनची एनर्जी काय आहे, तुमच्या प्रिय व्यक्तीची आणि थर्ड पर्सनची एनर्जी, आजची एनर्जी काय आहे आपण पाहणार आहोत. लास्ट शफल, त्यातून काही कार्ड्स घेणार आहे आणि दुसऱ्या कार्ड्सनी मी त्यांना व्हेरीफाय करणार आहे. गिल्ट, अंडरस्टँडिंग, पॉसिबिलिटीज, इंटरग्रेशन, शिवशक्तीची एनर्जी, प्लेफुलनेस, हीलिंग, टोटॅलिटी. बॉटमला आले शिझोफ्रेनिया. अतिशय निगेटिव्ह एनर्जी, अतिशय नकारात्मक एनर्जी आहे. आपण दुसऱ्या डेकने त्याला व्हेरीफाय करतोय. आता प्रत्येक कार्ड गिल्ट आहे, अपराधीपणाची भावना आहे, चूक झालेल्या आहेत, चुका झालेल्या आहेत की आणि एक असं बघताय की मी कोणतं नातं किंवा माझं कुठलं स्वातंत्र्य, माझं कोणतं आयुष्य सोडून मी कुठल्या बंधनामध्ये अडकली आहे, मी कोणत्या बंधनच त्याला आपण म्हणू, पण मी हे कुठे अडकले आहे. जर आपण पाहायला गेलो तर त्यांना ते बंधन नाही आहे, त्यांना त्याच्यातून बाहेर पडता येईल, पण अशा काही गोष्टी आहेत, अशी काही कारणं आहेत त्यांच्याच मनात की त्याच्यामुळे ते बाहेर येत नाही आहेत. आपण थर्ड पर्सनची आणि तुम्हाला सोडून गेलेल्या व्यक्तीची एनर्जी पाहत आहोत, क्लॅरिफाय करणारे आहोत आता आपण कार्ड्स. The lovers आलेला आहे, किंग ऑफ वॉन्ड्स आलेला आहे. बघून अजून काय कार्ड येत आहे.
ज्यांना असं वाटतं की ही एनर्जी माझी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना वाटतं ही एनर्जी माझी नाही त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे आणि किंवा ज्यांना टॅरो कार्ड्सचे क्लासेस करायचे आहेत तर त्यांच्यासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. एक विनंती होती माझी की गेले 3 दिवस मला 6 वेगवेगळ्या नंबरवरून मॅसेजेस येत आहेत. त्यांना माझ्याकडून कोणतेही क्लासेस करायचे नाहीत किंवा टॅरो कार्डचं रीडिंग घ्यायचं नाही. मला मॅसेज केल्यानंतर, मी फोन केल्यानंतर समोरून मला असं कळतं आहे की त्यांच्याकडे टॅरो कार्ड्स आहेत, म्हणजे ते पण बघतायत. काही इश्यू नाही आहे. माझ्याकडनं मी किती वेळ देते, किती पैसे घेते, कसे पैसे घेते, नाही त्या फालतू गोष्टींसाठी मला मॅसेज करणं, स्वतःचाही वेळ घालवणं, माझाही वेळ घालवणं हे योग्य नाही आहे. तर ज्यांना खरंच कार्ड रीडिंग घ्यायचं आहे माझ्याकडून किंवा क्लासेस करायचे आहेत तर प्लीज विनंती आहे अशांनीच मला मॅसेज करावा. चलो क्लॅरिफाय करूयात आपण. ठीक आहे की थर्ड पर्सन आणि तुमची प्रिय व्यक्ती यांच्यामध्ये काय एनर्जी आहे आत्ता, काय परिस्थिती आहे त्यांच्यामध्ये. द लवर्सचं कार्ड आलं आहे, किंग ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आलं आहे, 5 of cups, 10 of pentacles, king of cups. अजून काय एनर्जी येते? थर्ड पर्सन आणि त्यांची आत्ताची परिस्थिती काय आहे? Knight of swords, 8 of wands, Ace of wands, king of swords, 6 of swords, page of swords, page of wands. माणूस घडलेल्या भूतकाळामध्ये डोकावून किती दुःखी होतो किंवा एखाद्या भूतकाळातील नात्याचा कसा विचार करतो आणि तो का विचार करतोय. The Empress, 4 of swords, justice. जस्टिसचं card आहे, न्याय तर होणारच. Last shuffle, लास्ट शफल घेतोय आपण. Knight of Wands, Eight of Cups, Four of Cups. बघितलं ना किती निगेटिव्ह एनर्जी आहे. किंग ऑफ पेंटॅकल्स बॉटमला, फाईव्ह ऑफ पेंटॅकल्सचा पण कार्ड आहे. एनर्जी अशी आलेली आहे, भूतकाळातलं दाखवते, म्हणजे एक तर त्यांचा पास्ट तोही याच्यामध्ये आलेला आहे, जे तुमच्याबरोबरचं नातं होतं अतिशय प्रेमळ, विश्वासू, म्हणजे तुम्ही त्यांच्यावर ठेवलेला कदाचित अतिविश्वास, हे एक ते नातं झालं. पण विश्वासाचं अतिशय सुंदर नातं, एकमेकांना समजून घेणारं, एकमेकांना आधार देणारं आणि हो खूप साथीने बरोबर चालणारं, काय म्हणतो आपण, अगदी समजून उमजून पुढे चालत राहणारं असं नातं. पण आत्ता जे कार्ड्स आलेले आहेत अशा नात्यामध्ये असं एखादी व्यक्ती त्यामध्ये आलेली आहे तिच्याच पास्ट लाईफमधली. <clears throat> बरेच जणांची अशी एनर्जी दिसते की पास्ट लाईफमधले म्हणजे जे जोडीदार तुम्हाला सोडून गेलेले आहेत तर त्यांच्या भूतकाळातले त्यांचा जुना मित्र म्हणा किंवा मैत्रीण म्हणा किंवा जुना ओळखीचं कोणीतरी या आयुष्यात आल्यामुळे तुमची जी फॅमिली होती, तुमच्या दोघांचं जे कुटुंब, आपण परिवार म्हणू त्याला, तर त्याला कुठेतरी एक प्रकारचा तडा किंवा विश्वासघात झालेल्याचं कार्ड आहे. आज इथं खूप भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, अतिशय विश्वासघातच हा खूप मोठ्या प्रमाणावर दिसतोय. कारण का इतके कार्ड्स आलेले आहेत, नाईट ऑफ सोर्ड्स इतक्या वेगाने, आणि त्यामध्ये म्हणजे तुमचा हात सोडून, तुमची साथ सोडून, आणि त्याच्यामुळे काय झालं अचानक ते जे काही जाणं होतं त्या व्यक्तीने फसवणं किंवा तुमच्या आयुष्यातून जाणं असंही झालेलं आहे बऱ्याच जणांच्या बाबतीत, की तुम्हाला अशी वागणूक मिळालेली आहे की तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडावं लागलेलं आहे, तुम्हाला तिथून बाहेर जावं लागलेलं आहे. याच्यामुळे तुमचं अतिशय नुकसान झालेलं आहे. बऱ्याच जणांचे आज तर एनर्जी अशी आलेली आहे की जिथं आपण म्हणतो की एखादं आयुष्य संपतं की त्याला पुढे काही दिसत नाही, सगळं त्याच्यापुढे शून्य होतं, अशी परिस्थिती बऱ्याच जणांवर आलेली आहे त्यावेळेस.
या गोष्टीचं आता त्यांना अतिशय गिल्ट आहे. आणि एक व्यक्ती नाही आहेत ह्याच्यामध्ये, 2-3 व्यक्ती अशा आहेत ज्यांचा त्यांना अजूनही आत्ताही मानसिक त्रास होतोय. आणि त्यावेळेसही तुमच्या नात्यामध्ये एक प्रकारची फूट पाडायला, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडायला ज्या ज्या व्यक्ती कारणीभूत होत्या त्यांचाच आता त्यांना अतिशय मानसिक त्रास होतोय. हे बंधनातून ते बाहेर पडू शकतात. ते घडलेला भूतकाळ बघतायत, तुमच्याबरोबर घालवलेले दिवस बघतायत, तुमच्याबरोबर घालवलेले ते क्षण, म्हणजे तिथे एक प्रकारचं त्यांच्या भावना समजून घेणं, त्यांच्या प्रेमांना समजून घेणं, त्यांना काय हवं नको ते पाहणं, अशा गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत. त्यांच्यासाठी काय म्हणतो आपण, काही तुझ्यासाठी काही पण असं आयुष्य कदाचित तुम्ही त्यांना दिलेलं आहे, पण आता त्याच्यातलं त्यांना काहीही मिळत नाही आहे. ते फक्त आता तो भूतकाळ बघतायत, ते घर बघतायत किंवा त्या भूतकाळातली ती फॅमिली बघतायत की मी काय जीवन जगत होते किंवा जगत होतो आणि आता मी काय जीवन जगत आहे. जगाला दाखवताना दाखवतायत की खूप सारा आनंद आहे, सगळं खूप छान चाललेलं आहे, मस्त माझ्या मनाप्रमाणे चाललेलं आहे, जे पाहिजे ते मी मिळवलेलं आहे, अचीव केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर किंवा तिच्याबरोबर मी एकदम खुश आहे. म्हणजे मी माझ्या जोडीदाराला सोडून, म्हणजे तुम्हाला सोडून ते अतिशय खुश आहेत, आनंदी आहेत आणि त्यांना हवंय तसं आयुष्य, तसं स्वातंत्र्य ते उपभोगत आहेत. पण हा जगाला दाखवायला एक दिखावा आहे, ते स्वतःला आणि समाजाला सुद्धा फसवत आहेत. त्यांचा जर विचार केला तर आत्ता त्यांची परिस्थिती म्हणजे जो काही त्यांना मानसिक त्रास होतोय आत्ता, तर आत्ता त्यांना खरं तर हिलिंगची खूप गरज आहे. म्हणजे त्या भूतकाळाचा त्यांच्यावर इतका परिणाम होतोय की आता असं वाटतंय की हे कार्ड्स बघून त्यांना आता असं सांगावं, ठीक आहे, जो भूतकाळ झाला आहे तो सोडून दे. म्हणजे इतका अति त्रास ते करून घेत आहेत. आज जस्टिसचं कार्ड आलेलं आहे. जस्टिसचं खूप मोठ्या प्रमाणात ज्या प्रकारची कर्म आहेत केलेली, तुम्ही असो ते असो किंवा थर्ड पर्सन तो सुद्धा याच्यात इन्व्हॉल्व, त्यांनी ते कर्म केलेलं असो, पैशाची लालच दाखवून एक व्यक्तिमत्व, एक सत्ता म्हणा, नोकरी, काम, व्यवसाय हे दाखवून किंवा पैशाची लालच दाखवून, मदतीची लालच दाखवून, ते आपण म्हणतो ना घर, एक समृद्धी, ऐश्वर, ऐशोआराम सगळ्या या अशा भूलथापांना म्हणजे काय होतं, याला बळी पडून, या ऐहिक भौतिक सुखाला बळी पडून खूप मोठी चूक त्यांच्या हातून झालेली आहे आणि आता त्यांना त्याची जाणीव होती.
आत्ताही ते तुमच्या विचार करताना दिसत आहेत. काही जणांचं असं म्हणणं आहे की ते सगळं सोडून, म्हणजे आता ज्या गोष्टीसाठी त्यांनी तुम्हाला सोडलं त्याच गोष्टी पुन्हा सोडून त्यांना तुमच्याकडे पुन्हा यायचं आहे. ते परत माघारी येण्याचा प्रयत्न करता आहेत, त्या गोष्टींचा विचार करता आहेत. आणि ज्या काही चुका त्यांच्या हातून घडलेल्या आहेत, आत्ता फक्त त्यांना एवढंच आठवतंय की त्यांनी तुम्हाला दिलेला मानसिक त्रास, मानसिक वेदना त्यांनी तुम्हाला दिलेल्या, खूप विचार करताना दिसत आहेत या गोष्टींवर. आणि त्यांच्यामुळे जर तुम्हाला काही आर्थिक नुकसान जर झालेलं असेल, बऱ्याच जणांना शारीरिक वेदना म्हणजे शारीरिक दुःख, त्याच्यातून आजार हे सुद्धा तुम्हाला लागलेले दिसत आहेत. त्याचा त्यांना गिल्ट आहे, पस्तावा आहे, अतिशय पस्तावा आहे. आणि आत्ताही अशा संधी त्यांच्यासमोर येत आहेत. ब्रह्मांड स्वतः त्यांच्यासमोर अशा संधी आणते, ठीक आहे चल, जे झालंय तुला तुझी चूक कळली तर याच्यातून बाहेर येते. आणखीन एक त्यांना नवीन संधी देत आहेत ते सुधारायची. पण त्यांचा फक्त घडलेल्या भूतकाळाकडे, त्यांनी केलेल्या चुका, जी गोष्ट त्यांच्या हातून घडायला नको होती त्याच गोष्टी फक्त त्यांच्यासमोर आहेत. त्याच्यामुळे इन प्रेझेंट त्यांच्यासमोर काय येतंय किंवा ते काय करू शकतात याच्याकडे त्यांचं लक्षच नाही आहे. समाजामध्ये किंवा आत्ता ज्या सर्कलमध्ये ते राहत आहेत तर त्यांच्याच भोवतालचे लोक, त्यांच्याच आसपासचे लोक म्हणा किंवा त्यांच्या जवळपासचे लोक आत्ता त्यांच्याविषयी खूप गॉसिपिंग करताना दिसत आहेत. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याविषयी बोलताना दिसत आहेत, त्यांच्या स्वभावाविषयी, त्यांचे आचार विचार, ते करत असलेले काम जे चुकीचं काम किंवा भूतकाळामध्ये तुम्हाला फसवून त्यांनी जे एक नवीन नातं किंवा एक नवीन विश्व त्यांनी निर्माण केलं तिकडे ते ओढले गेले, त्याविषयी म्हणजे त्या विषयाचा एक आधार घेऊन त्यांच्याविषयी बोलताना बरीचशी लोकं दिसत आहेत. आणि आता या सगळ्या गोष्टींचा त्यांना इतका प्रचंड त्रास होतोय त्यांना, म्हणजे आत्ताची अशी एक विचित्र अवस्था झालेली आहे त्यांची की जे आयुष्य आत्ता आहे त्यांच्यासमोर तेही ते नीट जगत नाही आहेत आणि त्यांना फिरून तुमच्याकडे पण माघारी येता येत नाही. आज त्यांची मानसिकता अशी दाखवते की जे काही आहे त्यांच्याजवळ, जे काही आहे ते सगळं सोडून मला निघून जायचे, या मानसिक स्थितीमध्ये ते आहेत. डेथचं कार्ड पडले खाली.
खालचं पण कार्ड दाखवते. डेथ आहे ते पण. आता आपण बघत होतो थर्ड पर्सन किंवा ती अशी परिस्थिती की ज्या परिस्थितीसाठी त्यांनी तुम्हाला सोडलेलं आहे, जी काही वाईट नजर तुम्हाला लागलेली आहे किंवा हेही प्रकार काही जणांनी केलेले आहेत. प्रत्येक गोष्टीतून आत्ता जावं लागते, प्रत्येक गोष्टीतून. जे जे दिलंय ते ते कितीतरी पटीने त्यांच्याकडे परत येताना दिसतंय आता. न्यायाचा दंड पडतो तेव्हा अतिशय जोरदार असतो the moon. त्यांच्या सभोवतालची लोक नकारात्मक भावना इतक्या आहेत आणि त्याच कदाचित भूतकाळामध्ये याच लोकांची मदत घेऊन त्याच लोकांचं ऐकून त्यांनी तुमच्याबरोबर जी जी काही वाईट कर्म केलेली आहेत तीच लोकं आत्ता त्यांना अतिशय वेदना देत आहेत, मानसिक वेदना देत आहेत. मानसिक म्हणण्यापेक्षा आपण म्हणतो ना, एखाद्याचं जगणं मुश्किल करून टाकावं, तसा प्रकार झालेला आहे त्यांचा. Three of wands. आत्ता जे काही हातात आहे, आत्ता कुठलं आयुष्य जगतात त्याच्याकडे बिलकुल लक्ष नाही आहे त्यांचं. फक्त आणि फक्त घडून गेलेला भूतकाळ, मी कुठं होते किंवा मी कुठं होतो, माझं कुटुंब कसं होतं, माझं घर कसं होतं आणि एकूणातच आपलं नातं कसं होतं, ती फॅमिली कशी होती, पूर्णतः पूर्णतः ते आठवत आहेत. कितीही कार्ड्स काढले तरी तीच एनर्जी येते सारखी. शिवशक्ती नेहमीच जिथे सकारात्मक ऊर्जा आहे तिथे नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार, नकारात्मक प्रवृत्ती ही असतेच असते, पण ती कधीच त्याच्यावर हावी होणार नाही. आणि जिथे असं घडेल, एखाद्या आपण म्हणतो निसर्गाच्या विरुद्ध जाऊन, त्यांच्या ब्रह्मांडाच्या विरुद्ध जाऊन ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचं, एखाद्या वाईट कृत्याचं पारडं जड होतं, त्यावेळेस ते कितीतरी पटींनी परत तेच कृत्य त्याच्याकडे रिटर्न फिरतंच फिरतं. अजिबात एनर्जी चांगली नाही आहे. जे आत्ता लांब आहेत त्यांच्यापैकी बऱ्याच जणांची अशी एनर्जी दिसते पण की त्यांना तुमच्यापर्यंत परत पोचायचं आहे, तुम्हाला माफी मागायची, घडलेला भूतकाळ विसरून जायचा आहे. ते तुम्हाला पुन्हा तसा मॅसेज करतील किंवा फोन करतील, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, काहीतरी अशी लोकं शोधण्याचा प्रयत्न करतील की जेणेकरून त्यांनी तुमच्यापर्यंत पोचावं आणि त्यांची ही आत्ताची परिस्थिती त्यांनी तुम्हाला सांगावी, असेही प्रयत्न बरेच जणे करतील. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा.